नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी कॉर्न यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत आहोत की प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेच्या माध्यमातून वयोवृद्ध माणसांना वयाच्या साठ वर्षी त्यांना तीन हजार रुपये पेन्शन मिळते. तर या योजनेविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत, तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण एक हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहत आहोत की प्रधानमंत्री श्रमयोगी योजना ही एक खूप महत्त्वपूर्ण योजना आहे. जी काही योजना राज्यामध्ये किंवा देशामध्ये राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत एक खूप मोठा फायदा जे काही वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना याचा लाभ हा मिळत असतो. जे वयोवृद्ध माणसं आहेत ज्यांना साठ वर्षे झालेली असतात त्यांना तीन हजार रुपये पेन्शन म्हणून मिळतात. तर अशा प्रकारची योजना आहे मित्रांनो की प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेअंतर्गत मासिक पंधरा हजारपेक्षा कमी उत्पन्न असणारे याचा लाभ घेऊ शकतात. अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील कोणतीही व्यक्ती या योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकतो. ज्यांनी ही पेन्शन योजना घेतली आहे म्हणजे त्यांना वयाच्या साठ वर्षानंतर प्रत्येकी महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन ही मिळत असते. तर मित्रांनो, जी काही ही पेन्शन आहे ही वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना मिळत असते. तर आता तुम्ही अठरा ते चाळीस वयोगटात असताना तुम्हाला साठ किंवा दोनशे अशा प्रकारे तुम्हाला काहीतरी पैसे भरावे लागतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला ही पेन्शन तुमच्या वयोवृद्धच्या काळामध्ये तुम्हाला ही पेन्शन मिळत असते. तर या पेन्शनसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरवरती जावा आणि तिथे जाऊन तुम्ही या प्रधानमंत्री श्रमयोगी योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि याच माध्यमातून या योजनेचा लाभ घेऊ शकता. हे खूप चांगली योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवलेली आहे आणि याच माध्यमातून एक खूप मोठा फायदा हा जे कमी उत्पन्न असणारे लोक आहेत त्या लोकांना मिळत आहे. तर अशा प्रकारचा आपण एक छोटासा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत की जे काही ही पेन्शन योजना आहे या पेन्शन योजनेच्या माध्यमातून जे साठ वर्षाचे नागरिक असतील म्हणजे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर वयोवृद्ध ही माणसं असतील त्यांना या योजनेचा फायदा हा मोठ्या प्रमाणात चांगला होणार आहे. तर याच्यासाठी आपण एक हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.